नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आहे. शेतकऱ्यांना सध्या नमो सन्मान किसान निधी योजनेचा 6वा हप्ता कधी येईल याची आतुरता लागलेली आहे आणि यातच आता आतुरता लागलेली असताना सर्व शेतकऱ्यांना आता संभ्रमात टाकल्याचं पाहायला मिळत आहे. कारण यूट्यूब चॅनल असेल किंवा इतर जे प्रसार माध्यम आहेत त्यांच्या वतीनं शेतकऱ्यांना संभ्रमित करण्याचा या ठिकाणी प्रयत्न चाललेला दिसत आहे. कारण प्रत्येक प्रसार माध्यमाद्वारे सांगण्यात येत आहे की आता शेतकऱ्यांना नमो सन्मान किसान निधी योजनेचा 6वा व 7वा हप्ता म्हणजेच 2 हप्ते एकत्रित जमा होणार आहेत. 6000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहेत. या या तारखेला येणार आहेत, या या तारखेला घोषणा झालेली आहे, सरकारनं घोषणा केलेली आहे आणि या तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6000 रुपये 2 हप्ते हे नमो शेतकरी सन्मान निधीचे जमा होणार आहेत. अशा प्रकारच्या चर्चांना सर्वत्र उधाण आलेलं आहे. तर ह्या गोष्टी सर्व खऱ्या आहेत का? खरंच लाभार्थी शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेचे 3000 रुपये असे मिळून 2 हप्त्याचे 6000 रुपये येणार आहेत का? किती तारखेला येणार आहेत आणि वाढीव रक्कम 3000 रुपये येणार आहे का? याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या मिळणार आहे. त्यामुळे आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे वाढीव रक्कम 3000 रुपये प्रत्येक हप्त्याला शेतकऱ्यांना दिली जाईल अशा प्रकारची चर्चा सर्वत्र सुरू आहे आणि शासनाने देखील तशा प्रकारची घोषणा केलेली आहे की आता इथून पुढे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना आता 2000 रुपयांऐवजी 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तुम्हाला माहीतच आहे, ऑक्टोबर 2024 मध्ये pm kisan सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता एकत्रित वितरित करण्यात आला होता. त्यावेळी सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये हे शासनाकडून पाठवण्यात आले होते. परंतु त्यानंतर pm kisan सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता देखील वितरित करण्यात आलेला आहे. 24 फेब्रुवारी 2025 रोजी pm kisan सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हा सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला आहे. परंतु त्या हप्त्यासोबत नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा वितरित करण्यात आलेला नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याची आतुरता लागलेली आहे. तसं तर pm kisan सन्मान निधी योजनेच्या धर्तीवरच राज्य शासनाने ही नमो शेतकरी सन्मान निधी योजना सुरू केलेली आहे आणि त्या अनुषंगानंच शेतकऱ्यांना अपेक्षित होतं की pm किसानच्या 19व्या हप्त्यासोबत नमो शेतकरीचा 6वा हप्ता देखील आम्हाला वितरित केला जावा अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण तसं घडलं नाही. त्यामुळं सर्व शेतकरी आता चिंतित झाले आहेत, संभ्रमामध्ये आहेत. आता तुम्हाला माहीतच आहे की pm kisan सन्मान निधी योजनेची जशी तरतूद केली होती त्याप्रमाणे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत देखील राज्य शासनाला तशा प्रकारची निधीची तरतूद करावी लागणार आहे. आता सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि 10 तारखेपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे आणि त्यानंतर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार हे 10 तारखेला महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प जाहीर करतील आणि या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याची तरतूद वगैरे केलेली आहे का किंवा याबद्दलची काही माहिती त्यामध्ये देण्यात येईल का, याकडे सर्व शेतकऱ्यांचं आता लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना 6वा हप्ता कधी मिळेल याची आतुरता लागलेली आहे. तर या ठिकाणी आपण एवढं सांगू शकतो की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता जो आहे हा हप्ता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि 10 तारखेला अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर जवळपास 15 ते 20 तारखेपर्यंत नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाऊ शकणार आहे. आणि 24 फेब्रुवारी रोजी pm kisan योजनेच्या लाभाच्या वितरणाच्या वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये 1000 रुपयांची वाढ त्यांनी केलेली आहे. 3000 रुपये आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत. त्यामुळे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 3000 रुपये प्रमाणे नमो शेतकरीची तरतूद होईल का किंवा येणारा 6वा हप्ता जो आहे तो 3000 रुपयांचा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल का, याबद्दल सर्वात मोठा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये उत्पन्न झालेला आहे. अर्थसंकल्प सादर केल्याच्या नंतरच आपल्याला 6वा हप्ता कधी वितरित होईल याबद्दल आपल्याला सांगता येईल. जवळपास 15 ते 20 तारखेपर्यंत, 15 ते 20 मार्च पर्यंत नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा वितरित केला जाऊ शकतो. सध्या तुम्हाला माहीतच आहे, 6 तारखेला निराधार योजनेचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे आणि 7 तारखेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व लाभार्थी महिलांना पैशाचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेची जी तरतूद आहे ती आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात केलेली आहे का, आणि यानंतर अधिवेशनानंतर नमो शेतकरी सन्मान निधीचा जो निधी आहे तो महाराष्ट्राचे कृषी आयुक्त यांच्या खात्यावर पाठवला जाईल. त्यानंतर शासनाकडून GR वगैरे काढण्यात येईल आणि त्यानंतर कृषी आयुक्तांच्या खात्यावरून ती रक्कम जी आहे ती सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल. त्यासाठी आधी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये यासाठी तरतूद व्हावी लागेल, त्यानंतर निधी हा वितरित व्हावा लागेल, आयुक्तांच्या खात्यावरती निधी हा पाठवण्यात येईल, त्यासाठी GR निघेल, शासन निर्णय काढण्यात येतील आणि त्यानंतर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा वितरित केला जाऊ शकतो. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांचा जो संभ्रम आहे तो दूर होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्याच्या नंतर अर्थसंकल्प सादर होईल आणि त्यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा वितरित केला जाईल का याबद्दल आपल्याला जो काही शासन निर्णय शासन निर्गमित करेल, जी काही अधिकृत माहिती मिळेल त्या माहितीनुसार आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती प्रदर्शित करणार आहोत. त्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी दिलेल्या माहितीबद्दल तुम्ही जर संतुष्ट असाल, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.